महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
महागाव शिरपूर डीजे मुक्त विसर्जन, टाळ मृदंगाच्या गजरात दुर्गामाता निरोप. शिरपूर येथील सार्वजनिक दुर्गामाता मंडळ, नवयुवक दुर्गामाता मंडळ तसेच सर्व गावकरी मंडळी यांच्या संयुक्त प्रयत्नातून यंदा दुर्गामाता विसर्जन मिरवणुकीत डीजे वाद्याऐवजी टाळ व मृदंगाच्या गजरात पारंपरिक पद्धतीने माता निरोप देण्यात आला. गावकऱ्यांनी गेल्या काही वर्षापासून वाढत्या ध्वनी प्रदूषणामुळे होणारे दुष्परिणाम लक्षात घेऊन सामूहिक निर्णय घेतला होता. लहान मुले, वृद्ध व्यक्ती तसेच आजारी लोकांवर डीजेच्या प्रचंड आवाजाचा विपरीत परिणाम होत असल्याने यंदा डीजे मुक्त दुर्गामाता विसर्जन करण्याचा निर्धार करण्यात आला. शनिवारी मिरवणुकीच्या वेळी महिला भजनी मंडळ शिरपूर, जय मल्हार पुरुष भजनी मंडळ सवना यांनी भजन कीर्तन सादर करत पारंपरिक वातावरण निर्माण केले. टाळ मृदुंगाच्या तालावर गावकरी जय दुर्गामाताच्या घोषणांनी गजबजले. गावातील युवकांसह महिला व वयोवृद्धांनीही मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवून ध्वनी प्रदूषणमुक्त व संस्कृती जपणारा आदर्श उपक्रम राबविला. जिल्हा स्तरावर या उपक्रमाचे कौतुक होत असून शिरपूर गावाने इतरांसमोर इतर प्रेरणादायी आदर्श ठेवलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम खंदारे, महागाव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.